तुम्ही बघितलं असेल, गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये ही लोकशाही वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता इकडे उतरलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या ठिकाणी दिलं होतं, हे संविधान टिकवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या मतदानामध्ये त्यांचा सहभाग आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, या या ठाण्यामध्ये दुसऱ्यांदाही गद्दारी झालेली आहे आणि त्यावेळेला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या गद्दारांना क्षमा नाही म्हणून त्या सांगितलं होतं. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल, महानगरपालिकेमध्ये ज्या गद्दारीच्या वेळेला सर्वांचे राजीनामे त्या ठिकाणी घेतले होते आणि परत एकदा या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठाणेकर जनतेने महानगरपालिकेवरती त्या ठिकाणी भगवा झेंडा लावला होता. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाणे जिल्ह्याचं दैवत गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना दिलेली वचनं असेल. तुम्हाला माहिती असेल, बाळासाहेबांची सभा गावदेवी मैदानामध्ये होती आणि त्या गावदेवी मैदानामध्ये एका नागरिकाने त्या ठिकाणी मागणी केली होती की आम्हाला स्टेडियम पाहिजे आणि रंगायतनसारखं एक नाट्यगृह पाहिजे. त्या दिलेली आश्वासन पाळत त्यावेळचे आमचे सतीशचंद्र प्रधान साहेब महापौर प्रथम नागरिक यांनी ते त्या ठिकाणी ही वास्तू त्या ठिकाणी उभा केली आहे आणि तिथपासून या जनतेचा विश्वास या ठिकाणी आलेला आहे. परंतु दोन वर्षापूर्वी जो काही विश्वासघात या ठिकाणी केला होता आणि आज तुम्ही ज्या जनतेने तुम्हाला विश त्या ठिकाणी विश्वासाने त्या ठिकाणी बसवलं होतं आणि जनतेच्या पाठीत त्या ठिकाणी खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे, पक्ष पळवण्याचा प्रकार केला होता, चिन्ह पळवण्याचा प्रकार केला होता, शिवसैनिकांवरती खोटे गुन्हे दाखल केले होते, दिघे साहेबांचं ऑफिस बळकावण्याचा प्रयत्न केला होता, स्वतःचं नाव तिथे लावण्याचा प्रयत्न केला होता, कार्यकर्त्यांचे रोजगार ते त्या ठिकाणी पळून नेण्यात येत होते. आणि असं असताना मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्यांनी बघते. आज हिंदू हृदय सम्राट बा बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा त्या ठिकाणी हा आज त्यांचे विचार घेऊन हे चाललेले म्हणतात, परंतु आजही बाळासाहेब आहेत, दिघेसाहेब आहेत आणि ते उघड्या डोळ्यांनी बघतायत आणि नक्कीच या ठिकाणी ही जनता त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवली जाईल.
सर, बोगस मतदान करणारी लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि दुसरीकडे मशीन देखील बंद पडत आहे. नक्की एकंदरीत बोगस मतदार कोण आहेत या संदर्भात?
आजच या सेंट जॉनमध्ये एका मतदाराचा नावावरती दुसरा मतदार त्या ठिकाणी करून गेलेला आहे. म्हणजे कशा पद्धतीने इथे इथलीसुद्धा मी आज कलेक्टर साहेबांनासुद्धा फोन करून सांगितलेलं आहे. कालच रात्री मला अडी अडीच ते तीन वाजता मला जेव्हा ही इन्फॉर्मेशन मिळाली की या ठिकाणी बाराशे ते पंधराशे लोकं या मतदान मत बोगस मतदान या ठिकाणी करणार आहे, म्हणून मी इलेक्शन कमिशनरलासुद्धा मेल केला होता, कलेक्टर साहेबांशी बोललो होतो, पोलीस कमिशनरांशी बोललो होतो, राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्याशीसुद्धा मी ईमेलद्वारे त्यांना हे पाठवलं होतं. आणि अशा पद्धतीने जर झालं तर मला वाटतं काहीच हो हे राहणार नाही. जनतेचा या ठिकाणी जनतेचासुद्धा विश्वास उडालेला आहे आणि जनता नक्कीच या ठिकाणी त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवणार आहे.
मशीन बंद पडली, वेळ माग माग मागणार का कलेक्टरना?
मला वाटतं कलेक्टर साहेबांना सांगितलं आहे की ज्या ठिकाणी या मशीन्स बंद बंद पडलेल्या आहेत, जर त्याचं प्र प्रमाण जर एक तास असेल, पंधरा मिनटं समजू शकतो, पण जर एक एक तास त्या ठिकाणी जर मशीनच अवेलेबल म्हणजे बंद पडलेली असेल आणि त्या ठिकाणी दुसरी पर्यायी व्यवस्था केली नसेल तर त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया ही वा आम्हाला वाढवून देण्यात यावी.
आणि
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.